मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्राचे भटकंती या चॅनलच्या माध्यमातून घेऊन जाणार आहे नाशिकला हनुमंतांच्या जन्मस्थानाच्या ठिकाणी. चला मग जाऊया आणि संपूर्ण इतिहास माहिती करून घेऊया. बोला जय श्रीराम, पवनसुत हनुमान की जय.
अंजनेरी हा नाशिक त्र्यंबकेश्वर रांगेतील महत्त्वाचा किल्ला आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर अंजनेरी नावाचा फाटा आहे. अंजनेरी गावात गेल्यावर पायऱ्यांच्या वाटेने गडावर जाता येते. मुळेगावच्या वाटेनेही गडावर जाता येते. गडावरून बुधली नावाची अवघड वाटही खाली उतरते. अंजनेरी किल्ला जनमानसात परिचित आहे तो हनुमान जन्मस्थानामुळे. पवनपुत्र हनुमानाचा जन्म या डोंगरावर अंजनी मातेच्या पोटी झाला असे मानले जाते. म्हणूनच या किल्ल्याला अंजनेरी नाव देण्यात आले. याच डोंगराच्या परिसरात हनुमान लहानाचे मोठे झाले असे समजले जाते. येथे एकशे आठ जैन लेणी आहेत. अंजनेरी गावातून किल्ल्यावर येताच वाटेतच पायऱ्याच्या ठिकाणी गुहेत लेणी आढळतात. ही लेणी जैनधर्मी आहेत. पठारावर पोहोचल्यावर दहा मिनिटातच अंजनी मातेचे मंदिर लागते. मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त आहे, त्यामुळे मुक्काम करण्यास योग्य आहे. थोडे पुढे गेल्यानंतर दोन वाटा लागतात. एक डावीकडे सीता गुहेपाशी पोहोचते तर दुसरी समोरच्या बालेकिल्ल्यावर चढते. बालेकिल्ल्यावर अंजनी मातेचे दुसरे प्रशस्त मंदिर आहे. किल्ल्याचा घेर फार मोठा आहे. किल्ल्याच्या पठारावरून वेतरणा, गंगापूर, मुकणे, दारणा, कश्यपी व गौतमी, गोदावरी धरणाचा विस्तार पाहण्यासारखा आहे. पठारावर एक तलाव आहे. किल्ल्यावर जाण्याची मुख्य वाट अंजनेरी गावातून वर जाते. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर अंजनेरी फाट्यावर उतरावे. या फाट्यापासून दहा मिनिटे अंतरावरील अंजनेरी या गावात पोहोचावे. गावातून नवरा नवरीचे दोन सुळके नजरेस भरतात. गावातूनच एक प्रशस्त वाट किल्ल्यावर जाते. पुढे पायऱ्या लागतात. पायऱ्यांच्या साह्याने अंजनेरीच्या पठारावर पोहोचता येते. अंजनेरी गावापासून येथपर्यंत येण्यासाठी दीड तास पुरतो. वन विभागाच्या सहकार्याने जुई पेठे या अंजनेरी प्रकल्पावर काम करीत आहेत. अंजनेरी डोंगरावर साडेतीनशेहून अधिक वनस्पती असल्याचे त्यांच्या अभ्यासात स्पष्ट झाले.
त्यातील निम्म्या वनस्पती पश्चिम घाटात आणि देशभरात आढळतात. सेरोपेजिया अंजनेरिका ही दुर्मिळ वनस्पती मात्र जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठेही आढळत नाही, ती अंजनेरी डोंगरावर आहे. ज्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे अशा काही वनस्पती अंजनेरी डोंगरावर अद्यापही तग धरून आहेत. काळ्या कातळात अतिशय कमी मातीचा थर असतो. या परिस्थितीत अनेक वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती वाढतात. त्यात कीटकभक्षी वनस्पतीही आहेत. सिरोपेजिया अंजनेरिका ही अतिशय दुर्मिळ वनस्पती या गटात समाविष्ट करून घेण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले आहे. या व्हिडिओबद्दल तुमचे काय मत आहे? कृपया शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलची सदस्यता घ्या.
जय श्रीराम.